येवल्यात भव्य हेला टक्करचे आयोजन. उत्तर महाराष्ट्र इतर ठिकाणाहून पशुप्रेमींची उपस्थिती. येवला दरवर्षीप्रमाणे भव्य हेला टक्कर येवला 2023चे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गवळी समाजाच्या वतीने पशुप्रदर्शन भरवण्यात आले होते. उत्तर महाराष्ट्रातील सर्व हेलाप्रेमी व पशुप्रेमींनी यावेळी हजेरी लावली. संभाजीनगर येथील हेला शंकर याने प्रथम क्रमांक पटकावला. अनेक भागातून हेलेप्रेमी आले आणि बक्षीस देखील मिळवले. यावेळी आयोजक लक्ष्मण गवळी यांनी लाखो रुपयांचे बक्षीस वाटले. दरवर्षी अशाच मोठ्या प्रमाणात टक्कर होत राहणार, असेही त्यांनी सांगितले. लक्ष्मण गवळी, अमोल औशीकर, शंकर गोडळकर, सुनील औशीकर, चंद्रकांत औशीकर, पंकज गवळी, संतोष परळकर यांनी आयोजन केले. यावेळी येवल्यासह उत्तर महाराष्ट्रातील पशुप्रेमींची उपस्थिती होती. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
सालाबादप्रमाणे गवळी समाजाच्या वतीने व सर्व हेलाप्रेमीच्या वतीने आम्ही एक पशुप्रदर्शन हा कार्यक्रम येवल्यात आयोजित करत असतो. तरी याही वर्षी उत्तर महाराष्ट्रातील सर्व हेलेप्रेमी व जनावरप्रेमी आले होते. त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही येवले शहरात वीरशैव लिंगायत गवळी समाजाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला होता. तरी हा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात हा खेळ संपन्न झाला. या खेळाला संभाजीनगर इथून शंकर हा याला जिंकलेला आहे. तसा नाशिक जिल्हा किंग म्हणून साई याला जिंकलेला आहे. तरी भरपूर हेले जिंकलेला आहे. काही चाळीसगावचे आले ते, काही जळगाव, काही धुळे, सर्व जिल्ह्यातील हेले आले होते. असे काळू हेला एक नाशिकचा आमचा, तेही आलेला होता. टायगर, तसा नाना हेला आहे, असे नामांकित बादल, असे नामांकित भरपूर हेले आले होते. तरी सर्व हेलेप्रेमींचे आणि हेल्या मालकांचे आम्ही स्वागत करतो. असे सहकार्य करत राहा. दरवर्षी आम्ही टकरी भरवत राहू. धन्यवाद. इनाम आम्ही 11,000, 5,000, कोणाला 3,000, असे कमीत कमी 1 लाख रुपये नियोजन खर्च झालेला आहे. भव्य दिव्य टकरीला त्याचा खर्चही मोठाच झालेला आहे, पण सर्व टक्करप्रेमीच्या कृपा आशीर्वादाने हा झालेला आहे.
माझं नाव आहे विलास धरमलाल चव्हाण, राहणार मी संभाजीनगरचा आहे. आपल्या हल्याला खर्च येतो रोजचा 800 रुपये. अर्धा किलो काजू आणि बदाम, 5-5 लिटर दोन्ही टायमाचं दूध असतं त्याला आणि 5 किलोमीटर रनिंग असतं त्याला रोज.